अरे मला उचलून द्यायला लागेल आणि उचलून घ्यायला लागेल.
मित्रांनो, हे धोंडबा हसायला लागला.
हे बघा मित्रांनो, उचलून देऊन
हो.
जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज करायची आहे हळदीला ड्रिचिंग या. चला तर तुम्हाला दाखवतो आज कोणत्या औषध ड्रिचिंग करायला ते. तर हे आहे ठणसप, हळदीला पाजवायचं आता. तर 3 पंप चालू आहेत. हळदीचं ठणसप, कॉपी, हे आहे बघा वरखताचा पुडा आणि बाकीचे डबे नेले वाढायला मालकानं, तुम्हाला दाखवत होतो नाही तर. हे पंप कोरडा आज भरलेला नाही आहे ना, आणि हे 2 भरलेले आहेत रेडी. आणि हे ठणसप, हळदीला ठणसप पाजवा लागती. नाही नाही आता चालू आहे. ए याच्यात एक बकेट पाणी टाक ना भाई,
चला.
डबल करूच ना.
डबल.
मी फक्त व्हिडिओ बनवा येतो याच्यासोबत. जराशी निमताला पंप घ्यायचा. मालकाने व्हिडिओ घेतलेला आहे आमचा, कवा येते व्हॉट्सअपला, आता आल्यावर आपण एडिटिंग करूया संध्याकाळचं. तर मग असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, असे असे आमचे मित्र हसायला लागली. पहा त्याचं अंग किती भरलं.
नाही का आपण कलेक्टर
नाही, कलेक्टर आला तरी पंप घ्यायला होतो मी. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या सबस्क्राईब करा.
हां बरोबर बनते अजून साहेब?
बनती. हां, अजून काही नाही.
अजून ती?
हां बस अभी पंप कमी, पंप कमी भरा.
बाकी काय चालू आहे? काय चालू आहे बाकी?
बच्चे की क्या जान लोग क्या?
अभी क्या बुड्ढा हो गया क्या रे?
टाक टाक जरी भरलं ना. तर मित्रांनो आपला उचलत आहे पंप,
आम्ही देतो त्याला उचलून पंप.
अरे उलट झालं नाही,
आम्हाला उचलून द्यायला लागेल आणि उचलून घ्यायला लागेल.
बस दे ना मला.
मित्रांनो, हे धोंडबा हसायला लागला.
हे बघा मित्रांनो, उचलून
त्या कसे उचलून घेतात हं? त्यानं घेतला त्याचा त्याला.
बघा मित्रांनो,
बघा मित्रांनो, बघा.
हसण्या हसण्यात पंप पाडून टाकशील बरं.
मग आपला पंप बघा, ड्रिचिंग कशी व्हायली. गाणे बंद कर ना मी, कॉपीराईट देईल ना मग याच्यावर. आधी यूट्यूब मोनिटाईज होईना आलं मग चॅनल. पाणी पण यायला बरोबर. ड्रिचिंग पाण्यातच करायला लागते म्हणून आपल्याला काय माहीत नाही. पहिलाच पंप, म्हणजे पहिली वेळेसच होईल ड्रिचिंग करणं.